हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रव्यापासून सालपापडी कशी तयार करायची, जी आपण वाफेवर करणार आहोत आणि जी चवीलाही खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता अगदी सालपापडी आपली तिप्पट फुललेली आहे. इथं मी मेजरमेंटसाठी एक वाटी घेतली आहे आणि त्या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी एक वाटी कोणतीही साईजची वापरू शकता. इथे मी एवढ्या साईजची वाटी वापरलेली आहे आणि जी वाटी आपण ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने मी इथे 1.5 पट पाणी घेणार आहे. म्हणजे जेवढा रवा असेल त्याच्या आपण 1.5 पट पाणी घेणार आहोत. इथे एक वाटी रवा आहे त्यामुळे मी इथे 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे पाणी आपण याच्यामध्ये ओतून हे छान मिक्स करून घेणार आहोत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक किंवा मोठा कोणताही रवा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण की आपण हे जरा भिजलं मिश्रण की आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यामुळे जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. हे छान एकसारखं हलवून घ्यायचं. रव्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, त्यामुळे ते पूर्ण एकसारखं हलवून घ्यायचं आणि हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत, ज्यामुळे आपला रवा छान पाणी ऑब्झर्व करेल आणि मुरेल. आणि एक इथे मी 10 ते 15 मिनिटांनंतरनं तुम्ही पाहू शकता हा रवा अगदी खाली तळाला राहिला आहे आणि पाणी अगदी वर आलेलं आहे, म्हणजे आपला रवा छान भिजलेला आहे. इथं पाहू शकता अगदी पाणी वेगळं आणि रवा वेगळा होत आहे. त्यामुळे आपण हे मिश्रण एकदा मिक्सरमध्ये 2 ते 3 मिनिटे छान फिरवून घेणार आहोत, त्याच्यामुळे ते आपलं बॅटर एकसारखं होईल. तुम्ही पाहू शकता हे बॅटर आपलं किती छान एकसारखं झालेलं आहे, स्मूथ झालेलं आहे आणि याच्या सालपापड्या खूप छान बनतात, खूप फुलतात, चवीलाही उत्कृष्ट लागतात. इथे मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आहे, थोडेसे पांढरे तीळ, इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्सही घालू शकता. तुम्हाला जर थोड्याशा तिखट बनवायच्या असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्सही घालू शकता. हे मिश्रण पुन्हा आपण एकजीव एकत्र हलवून घेणार आहोत, ज्यामुळे आपण जे मीठ टाकलं आहे ते एकत्र मिक्स होईल. आता इथे मी प्लेट घेतलेले आहेत, त्या प्लेटला थोडंसं अगोदर तेल लावून घ्यायचं. त्यामुळे जेव्हा आपण सालपापडी बनवू किंवा ज्यावेळेस त्यात आपण मिश्रण ओतू त्यावेळेस तेल वाफवलं की लगेच निघेल, त्यामुळे त्याच्या आधी थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत. नंतर अगदी तेल नाही लावलं तरी चालेल, पण प्रथम आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि याच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकणार आहोत. जास्त सोडायचं नाही मिश्रण, नाही तर आपल्या सालपापड्या खूप असं जाड होतात. त्यामुळे अगदी मी इथे तुम्ही पाहू शकता हा चमचा आहे, छोटा चमचा म्हणेल ते 3 ते 4 चमचे बसू शकतील एवढा चमचा घेतला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. आणि इथे कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी छान उकळलं की त्याच्यावर मी हे स्टँड ठेवलं आहे आणि स्टँडवर आपण ह्या प्लेट्स ठेवणार आहोत.
इथे एक एक प्लेट करून मी वाफवून घेते. साधारण 1 ते 2 मिनिटांमध्ये लगेच salpapdi आपली वाफवली जाते. तुम्ही पाहू शकता लगेच शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी जी दुसरी प्लेट तयार केली होती त्यात मिश्रण सोडलं होतं ते ठेवणार आहे. प्लेट ठेवताना अगदी सरळ ठेवायची, नाहीतर थोडीशी तिरकी झाली तर ते मिश्रण एका बाजूला जाऊन ते शिजतं व एका बाजूने पातळ व एका बाजूने जाड होते. तुम्ही पाहू शकता इथे अगदी मी चमच्याच्या साहाय्याने काढले आहे तरी किती सुंदर अलगदरित्या निघत आहे. अगदी पातळ छान झालेले आहे. इथे दुसरेही salpapdi आपली शिजलेली आहे. अगदी आपल्याला कळत नसेल तर थोडीशी ट्रान्सपरंट झाली की ती शिजली अशी आपल्याला लगेच कळते. त्यामुळे 1 ते 2 मिनिटात लगेच शिजते. त्यामुळे जोपर्यंत आपण ती शिजते आहे तोपर्यंत ती त्या पहिल्या प्लेटमधली salpapdi काढून घ्यायची आणि पुन्हा त्याला थोडंसं तेल किंवा नाही लावलं तरी चालेल, नंतर मिश्रण ओतून ठेवायचं. म्हणजे आपण जेव्हा ही प्लेट काढू तेव्हा ती दुसरी प्लेट लगेच ठेवता येईल. त्यामुळे आपला गॅसही वाया जाणार नाही आणि झटपट होतील. इथे मी 15 ते 20 मिनिटात साधारण 10-15 सालपापड्या लगेच बनवून घेतल्या.
इथे
स्वच्छ कापड हातरून ज्या आपण वाफवून घेतलेल्या सालपापड्या होत्या त्या एक एक करून आपण सुकण्यासाठी ठेवणार आहोत. ह्या उन्हाला जरी नाही ठेवल्या तरी चालतात. अगदी तुम्ही फॅनवर 2 तास सुकवू शकता आणि नंतर सुकल्यानंतर तुम्ही त्याला उन्हातही ठेवू शकता. इथे मी सर्व सालपापड्या एक एक करून शिजल्यानंतर फॅनच्या खाली सुकायला ठेवलेले आहेत. तुम्ही अशा रीतीने घरातही हे पापड बनवू शकता. मी तुम्हाला राहिलेले सर्व पापड दाखवते. अशा पद्धतीने मी घरातच फॅनखाली हे पापड 2 ते 3 तास सुकवून घेणार आहे आणि नंतर उन्हात मी हे 4 ते 5 तास वाळवून घेतले. तुम्ही पाहू शकता खूप छान बनतात. आता हे पापड आपण तळून पाहूयात. इथे मी तेल गरम करून हे पापड सोडलेले आहेत तेलामध्ये. तुम्ही पाहू शकता हे पापड अगदी तिप्पट फुलतात, डबलीपेक्षाही जास्त फुलतात आणि खायला चवीला खूप छान लागतात. जे आपण पापड बनवताना, salpapdi बनवताना जे गरगटून पीठ बनवतो त्यापेक्षाही सुंदर चवीला लागतात. खूप आपली अगदी बॉबी असते तशी त्या पद्धतीने कुरकुरीत बनतात. अगदी कमी तेलात तळून होतात. इथे पाहू शकता अगदी मी कमी प्रमाणात तेल वापरलेलं आहे तरीही त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने तळून होत आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि रेसिपी जर तुम्ही करून पाहिली तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली व आवडली का. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर अगदी ही रेसिपी फसणार नाही, खूप छान बनतील. धन्यवाद.